अहमदपुरात लेखिका साहित्य संमेलनाच्या समारोपाचे वाजले बिगुल. 9वे मराठवाडा लेखिका साहित्य संमेलनाचा अहमदपुरात शानदार समारोप. स्त्रियांनी नवतंत्रज्ञानाकडे सकारात्मकतेने पाहून लिहिते व्हावे, ॲडव्होकेट वर्षाताई देशपांडे यांचे प्रतिपादन. शहर आणि ग्रामीण भागातील तरुण महिलांनी अनादी काळापासून चालत आलेल्या रूढी परंपरांना झुगारून देऊन खास करून तरुण स्त्रियांनी आपला विवेक जागृत ठेवून वाचन चिंतन करून नवतंत्रज्ञानाकडे सकारात्मकतेने पाहावे आणि लिहिते व्हावे, असे आग्रही प्रतिपादन समारोप सोहळ्याच्या खुल्या अधिवेशनात प्रमुख अतिथी साताऱ्याच्या सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट वर्षाताई देशपांडे यांनी केले. त्या दिनांक 21 जानेवारी रोजी मराठी भाषा पंधरवाडा सोहळ्याच्या निमित्ताने कॉम्रेड श्रीनिवासजी काळे स्मृती प्रतिष्ठान व मराठवाडा साहित्य परिषद शाखा अहमदपूरच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मराठवाडा साहित्य परिषदेचे 9वे मराठवाडा लेखिका साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी बोलत होत्या. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी बीडच्या सुप्रसिद्ध लेखिका ॲडव्होकेट उषाताई दराडे या होत्या. यावेळी विचारमंचावर मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील, उपाध्यक्ष किरण सगर, कार्यवाह दादा गोरे, कोषाध्यक्ष कुंडलिक अतकरे, साहित्यिका ललिता गादगे, अहमदपूर शाखेचे अध्यक्ष सत्यनारायण काळे, कार्यवाह हरिदास तम्मेवार, स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट ज्योती काळे, कार्याध्यक्ष प्राचार्य रेखाताई हाके पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट वर्षाताई देशपांडे म्हणाल्या की आपल्यातली महिला उदासीन असल्याचे सांगून ती ग्रंथालयात जात नाही, लढण्यास तयार नसते. म्हणून स्त्रियांचा प्रवास विचार करायला लावणारा असून 30 ते 50 वयोगटात कसल्याही प्रकाराचे महिलांचे साहित्य नाही. 30%हून अधिक लग्न बालविवाहात होतात. ऊसतोड महिलांच्या समस्या, त्यांच्या गर्भाशयाच्या पिशव्या यावर विशेष लक्ष दिले गेले पाहिजे. महिलांच्या भ्रूण हत्या बंद झाल्या पाहिजेत. जन्मापासून मृत्यूपर्यंतचे वेगवेगळे विषय घेऊन लिहिते झालं पाहिजे, असेही जाहीर आवाहन केले. यावेळी संमेलनाच्या अध्यक्षा सुप्रसिद्ध लेखिका उषा दराडे म्हणाल्या की भारतीय समाजामध्ये चारित्र्य फक्त स्त्रियांचे पाहिले जाते, पुरुषांचे नाही. चारित्र्याचा विषय करून महिलांना राजकारण, समाजकारण, अर्थकारण यापासून दूर ठेवण्यासाठी त्यांच्या चारित्र्यावर संशय करून त्यांचा आत्मविश्वास कमी केला जातो. त्यामुळे स्त्रियांनी या पुरुषी डावापासून वेळीच खबरदारी घ्यावी व सर्वच क्षेत्रांमध्ये खंबीर उभे राहावं, असं जाहीर आवाहनही केलं.
यावेळी पुढे बोलताना त्या म्हणाल्या की महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकर यांची शिदोरी घेऊन महिलांनी व्यक्त झालं पाहिजे. राष्ट्रमाता जिजाऊ, झाशीची राणी अहिल्यादेवी यांचा आदर्श घेऊन स्वस्थ न बसता लढायला शिकलं पाहिजे. चळवळीशिवाय नेतृत्व तयार होत नाही, म्हणून महिलांनी घर सांभाळून परिवर्तनाच्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं असं सांगितलं. या प्रसंगी मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष सत्यनारायण काळे, स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट ज्योती काळे, साहित्यिका ललिता गादगे, मसापचे विभागीय अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांचे मनोगतपर भाषणे झाली. सोहळ्याचे प्रास्ताविक मराठवाडा साहित्य परिषदेचे कार्यवाह हरिदास तम्मेवार यांनी, ठराव वाचन कार्यवाह दादा गोरे यांनी, परिचय आणि सूत्रसंचालन आशा रोडगे तत्तापुरे यांनी, तर आभार प्राचार्य रेखाताई हाके पाटील यांनी मानले. या समारोप सोहळ्याला आमदार बाबासाहेब पाटील, गणेशदादा हाके, डॉक्टर अशोकराव सांगवीकर, प्राचार्य वसंत बिराजदार, प्राध्यापक गोविंद शेळके, ज्ञानदीप अकॅडमीचे संचालक उद्धव इप्पर, भारत रेड्डी, राज्य विक्रीकर आयुक्त शिवाजी जाधव, प्राध्यापक निशिकांत देशपांडे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीने अहमदपूर शाखेच्या पदाधिकाऱ्यांचा संमेलन यशस्वी केल्याबद्दल कौतिकराव ठाले पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संयोजन समितीच्या वतीने संमेलनाला देणगी देणाऱ्या देणगीदारांचा देखील सन्मान करण्यात आला. सोहळा यशस्वी करण्यासाठी मोहिब कादरी, महेंद्र खंडागळे, प्राध्यापक अनिल चवळे, राम तत्तापुरे, उदय जोशी, प्राध्यापक नानासाहेब सूर्यवंशी, प्राध्यापक दीपक बेले, जिलानी शेख, गंगाधर याचवाड, प्राध्यापक द मा माने, प्राध्यापक गुरुनाथ चवळे, अनिल फुलारी, डॉक्टर NS Patil, Bhagwat Yenge, Avinash Dhade, Pradeep Phulse यांच्यासह मराठवाडा साहित्य परिषदेच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आवाज बहुजनांचा.